एक छोटीशी कळी हातावर झुलवली, पाण्यात जोजवली, मांडीवर निजवली, रुसता चुचकारली, हसताच लाडावली, लाडाची सोनुली पटकन उमलली. आता उमललेली कळी आरशाशी बोलते, आता उमललेली कळी आरशाशी बोलते, एकटीच हसते आणि छानशी लाजते. ठुमकत चालते, लाडे गोडे बोलते, गोड लाजते, स्वप्नात रंगते. सोसाट्याचा वारा कोसळणाऱ्या धारा, सोसाट्याचा वारा कोसळणाऱ्या धारा, रणरणून नकोच तिला. स्वप्नच कसे वास्तवात व्हावे, स्वप्नच कसे वास्तवात व्हावे, तसंच तिने फुलत जगावे, फुलत जगावे.